वजन कमी करण्यासाठी तुम्ही उपाशी राहताय का? तरीही वजन कमी होत नाहीये का? वजन कमी करताना योग्य डाएट फॉलो करणं फार महत्त्वाचं आहे. फक्त व्यायाम करून वजन कमी होतं असं नाहीये, त्याबरोबर योग्य आहार असणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की उपाशी न राहताही वजन कसं कमी करावं. काही लोक वजन कमी व्हावं म्हणून एक वेळेचं जेवण स्किप करतात, पण खाणं पिणं सोडण्यापेक्षा कॅलरीज इंटेकवर लक्ष द्यायला हवं. कॅलरीजचं सेवन इतकं कमी नसावं की आपल्याला दिवसभर अशक्तपणा जाणवेल, तर ते इतकंही जास्त नसावं की तुमचं वजन वाढेल. मग कॅलरी इंटेक कशा पद्धतीने करावं पाहूयात. नंबर 1, छोट्या प्लेटमध्ये जेवण करा. आपण म्हणाल छोट्या मोठ्या प्लेट्सचा संबंध काय, पण प्रत्यक्षात याचा फरक पडू शकतो. जेव्हा आपण मोठ्या ताटात जेवतो तेव्हा अन्नाचा मोठा भाग घेतो, त्यामुळे आपण जास्त खातो. जेव्हा आपण लहान ताटात जेवतो तेव्हा कमी अन्नात ताट भरलेलं असतं, त्यामुळे छोट्या ताटात जेवा. भूक लागली नसल्यास पुन्हा त्याच ताटात जेवा, ज्यामुळे कॅलरी इंटेक कमी होईल आणि तुमच्याकडून अति प्रमाणात खाल्लं जाणार नाही. बऱ्याचदा काय होतं की काही लोकांना आपली भूक केवढी हेच माहिती नसतं आणि त्यामुळे जास्त प्रमाणात अन्न खाल्लं जातं आणि त्यामुळे सुद्धा वजन किंवा पोट वाढतं. नंबर 2, भाज्या जास्त खा. अन्नामध्ये फायबरचा अधिक समावेश करा. आपलं ताट विविध भाज्यांनी भरा. भाज्या खाल्ल्याने शरीराला आवश्यक पोषक तत्वेही मिळतात, यासोबत पोट भरल्यासारखं सुद्धा वाटतं. आतड्यातील चांगल्या बॅक्टेरियासाठी फायबर उत्तम आहे. जर तुमच्या आतड्याचं आरोग्य चांगलं असेल तर तुमची रोगप्रतिकारक शक्ती देखील उत्तम राहील. कॅलरीजचे प्रमाण कमी करण्यासाठी जेवणापूर्वी सलाद खाऊ शकता, ज्यामुळे जास्त भूक लागणार नाही. लक्षात राहू द्या, कधीही उपाशी राहून वजन कमी करता येत नाही. त्यामुळे मी सकाळी जेवतो आणि संध्याकाळी जेवत नाही किंवा संध्याकाळी जेवतो आणि मग सकाळी जेवत नाही, असं जर तुम्ही करत असाल तर ते चुकीचं आहे. तसं केल्याने वजन किंवा पोट कमी होणार नाही. त्यापेक्षा शरीरामध्ये कॅलरीजचं इंटेक कसं करता येईल याकडे जास्त लक्ष द्या. तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर लोकमत सखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.